नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तळागाळातील महिलांना लाभ मिळवून देण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न करा, उदयसिंह बोराडे. मंठा तालुक्यातील तळणी येथे महिलांसाठी नोंदणी व्यवस्था शिवसेनेच्या वतीने उपलब्ध करून देण्यात आली असून आज दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस गुरुवार रोजी उदयसिंह बोराडे यांच्या प्रमुख उपस्थितीत नोंदणीस प्रारंभ करण्यात आला. या प्रसंगी बोलताना उदयसिंह बोराडे म्हणाले की, सर्वांगीण विकासाची दूरदृष्टी असलेले मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्य शासनाने महिलांना प्रवासात सवलत, कुसुम योजनेअंतर्गत सौर पंप, मुलींना मोफत शिक्षण, महिला बचत गटांना उभारी देण्यासाठी कल्याणकारी योजना आखल्या असून आत्ताच्या अर्थसंकल्पात शेतीपंपाचे वीज बिल माफ करून शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे, असे सांगून महिलांनी शिक्षणाप्रती अधिक जागृत राहावे असे आवाहन उदयसिंह बोराडे यांनी केले. यावेळी राष्ट्रवादी युवक जिल्हा अध्यक्ष माऊली सरकटे, तळणी सरपंच गौतम सदावर्ते, युवा सेना उपजिल्हा प्रमुख योगेशराव गणगे, नितीन मोरे, अमोल वीरकर, पवन खरात, पवन सरोदे, पप्पू बोराडे, गजानन कांगणे, ज्ञानेश्वर येऊल, संजय राठोड, नंदू जाधव, सुनील चव्हाण व महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Bureau report, Seva Sangram T V news.